हाय, हॅलो, नमस्कार. Welcome आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे नातं आपलं. तर मित्रांनो, आज आपण चहा बनवणार आहे आणि हा माझा पहिला ब्लॉग आहे. तर चला आपण सुरुवात करूया चहा बनवायला. तर सर्वात आधी मी गॅस पेटवून घेते आणि चहा बनवायला सुरुवात करते. तर हे बघा, आधी मी सर्वात पहिले दूध टाकलं आहे आणि हे दूध आता छान गरम होऊ देणार आहे. आपलं दूध गरम होत आहे. मी गॅसची फ्लेम वाढवलेली आहे. आज पाऊस खूप येत आहे, पावसाचं वातावरण आहे. तर मला वाटलं आज आपला पहिला ब्लॉग आहे तर चहापासूनच सुरुवात करावी. हे आमच्याकडे वातावरण बघा आणि तुमच्याकडे कसं चालू आहे ते पण सांगा कमेंट्समध्ये. हे बघा किती पाऊस चालू आहे जोरदार. दूध छान गरम होत आहे.
कुल्लू कुठं आहे? कुल्लू
बाहेर आहे दीदी खेळत आहे.
कुल्लू कुठं आहे? मम्मा, कुल्लू कुठं आहे? कुल्लू कुठं आहे?
दीदी बाहेर खेळत आहे, जा दीदी सोबत खेळ.
कुल्लू कुठं आहे माझं?
हा माझा मुलगा आहे, याचं नाव आहे चार्वक आणि हा मला सारखा त्रास देतो. मम्मा दीदी कुठे आहे, गुल्लू कुठे आहे, दीदी कुठे आहे, गुल्लू कुठे आहे. दिवसभर मला त्रास देतो. मम्मा काय बनवत आहे सांग बरं.
चाय.
Very good. तू इथे बसणार का? बसते का? बघ इथे मम्मा कशी चाय बनवते. दूध छान तापलेलं आहे. आता आपण साखर टाकूया यामध्ये आणि पत्ती टाकूया.
मी टाकतो. मी पण टाकतो.
साधारण 2 कप एवढा चहा आहे आणि त्यामध्ये मी 2 ते 2.5 चम्मच मी साखर ॲड करत आहे. आणि आता पत्ती. मला चहा फिकाच आवडतो, त्यामुळे मी साखर कमी ॲड करत असते.
चालूच नाही झालं.
चहाला छान उकळी आलेली. आता यामध्ये आपण अद्रक टाकून घेऊ. मी चहामध्ये अद्रक चहाला उकळी आल्यावरच टाकत असते. कधी कधी काय होतं की चहा फुटून जातो, त्यामुळे मी चहाला उकळी आल्यावरच अद्रक ॲड करत असते.
एक मिनिट.
आणि हे विलायचीचं पावडर ॲड करत आहे. मला विलायची खूप आवडते चहामध्ये, म्हणून मी पावडर बनवून ठेवत असते आणि ती टाकत असते. आणि हो, जे जे कोणी माझा व्हिडिओ बघत आहे ते लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. आणि तुम्ही कुठून आहात ते पण सांगा. आता शेवटी मी यामध्ये चहाचा मसाला ॲड करत आहे, कारण थंडीचं वातावरण आहे आणि मसाल्याचा चहा खूप छान वाटतो, त्यामुळे मी मसाला ॲड केलेला आहे. तर हा बघा माझा चहा बनवून तयार झालेला आहे. आता आपण हा चहा,
टाकू का? टाकू तो.
आणि हो, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा.
टाकतो.
तर चला, माझा चहा आता तयार झालेला आहे. आता आपण हा चहा काढून घेऊया.
टाकू दे. टाकू दे. मग.